हेल्थ इन्शुरन्स कंपनी लिमिटेड कमीत कमी हफ्त्यांमध्ये जास्तीत जास्त सुविधा देणारी एकमेव कंपनी बी पी डायबिटीज अस्थमा कोलेस्ट्रॉल यांसारख्या आजारांवर तीस दिवसांच्या कालावधीनंतर उपचार देणारी एकमेव कंपनी हृदयविकार कॅन्सर ब्रेन ट्युमर किडनी स्टोन यांसारख्या गंभीर आजारांवर पॉलिसी तसेच उपचार देणारी कंपनी अमर्यादित आरोग्य विम्याचे कवर देणारी एकमेव कंपनी सासवड जेजुरी पुणे येथील सर्व नामांकित हॉस्पिटल्समध्ये कॅशलेस सुविधा देणारी एकमेव कंपनी अधिक माहितीसाठी संपर्क शेवते इन्शुरन्स सासवड अठ्ठ्याण्णव बावीस बत्तीस अडुसष्ट चव्वेचाळीस धन्यवाद राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीच्या वतीने या ठिकाणी आज सासवड पार्टी ऑफिसमध्ये पत्रकार परिषदेसाठी उपस्थित असणारे तालुका राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे अध्यक्ष आदरणीय उत्सव जगताप त्याचप्रमाणे अधोमाळ त्याचप्रमाणे युवकांचे अध्यक्ष अमितदादा झेंडे त्याचप्रमाणे बारामती निराकृषी उत्पन्न बाजार समितीचे सभापती शेलबाबा त्याचप्रमाणे सोमेश्वर कारखान्याचे माजी संचालक राजेंद्रबाब धुमाळ त्याचप्रमाणे सासवड शेवाध्यक्ष अध्यक्ष का यश त्याचप्रमाणे प्रीती जगताप काम करता येईल आणि त्याचप्रमाणे आपल्या सर्व राष्ट्रवादीचे पदाधिकारी त्याचप्रमाणे युवकाध्यक्षांचे मित्र संदेश पवार या सर्वांच्या उपस्थितीमध्ये या ठिकाणी राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे अध्यक्ष आदरणीय अजितदादा पवार यांच्या मार्गदर्शन खाली पुरंदर तालुक्यामध्ये राष्ट्रवादीची माहितीची या ठिकाणी जी घौड चालू आहे त्याचा अनुषंगाने या ठिकाणी मला सांगायला आनंद होतोय आदरणीय अजितदादांच्या माध्यमातून मुख्यमंत्री एकनाथजी साहेब त्याचप्रमाणे दुसरे उपमुख्यमंत्री त्या देवेंद्र फडणवीस साहेब याच्या माध्यमातून पुरंदर तालुक्याला जो डी पी टी सी आणि बाकीच्या सगळ्याच वनमनमती ओपन असेल या सर्वच निधींची बरोबर या ठिकाणी आम्हाला मदत झालेली आहे आणि त्याच अनुषंगाने एक सासवडचा हो नागरिक या नात्याने मला सांगायला आनंद होतो आहे की दादांच्या फडणवीस साहेबांच्या आणि शिंदे साहेबांच्या माध्यमातून या ठिकाणी सासवड नगरपालिकेला जी पुरवठ्याची नवीन योजना या ठिकाणी मंजूर झाली ते नगरविकास खात्याचे मंत्री म्हणून मुख्यमंत्री साहेबांनी या ठिकाणी त्याला मान्यता दिली आणि अखिलदाच्या आणि फडणवीस साहेबांच्या सहकार्याने पाठपुरावा या ठिकाणी सासवड नगरपालिकेसाठी एक नवीन पाणीपुरवठ्याची योजना जीची किंमत अंदाजे एकशे बेचाळीस कोटी रुपये या ठिकाणी करण्यात आलेली आहे आणि अशा त्या या मोठ्या योजनेमुळं सासवडला जे नागरिक राहत आहेत त्या सर्व नागरिकांची पाण्याची बरेच वर्षाची मागणी मग त्यामध्ये या ठिकाणी पाणी साठवून टाकलं असते किंवा त्याचप्रमाणे विविध भागामध्ये नवीन पाण्याच्या लाईन करायची असतील आणि आज सर्वच बाबतीमध्ये या ठिकाणी दादांनी स्वतः लक्ष घालून या ठिकाणी ते काम के पूर्ण केलेलं आहे त्याचप्रमाणे जेजूर सुद्धा या ठिकाणी काल ट्लेंडर ओपन झालेलं आहे आणि त्याचीसुद्धा शहाऐंशी कोटी रुपये या ठिकाणी किंमत आहे अशा पद्धतीनेच काम करत असताना या ठिकाणी दादांनी पुरातत्व घाताकडनं या ठिकाणी नारायणपूरचं जे नागेश्वराचं मंदिर आहे त्या पुरातत्व विभागाला विशेष बाब म्हणून या ठिकाणी सोळा कोटी रुपयाचा निधी या ठिकाणी दादांनी मंडळ केला आहे आणि अशा विविध कामांच्या माध्यमातून या ठिकाणी आम्ही महायुतीच्या वतीने आणि राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीच्या वतीने या ठिकाणी आपल्याला सांगू इच्छित आहोत आणि आपण या ठिकाणी त्याचं लवकरच या ठिकाणी भूमिपूजन सोळा घेणार आहोत आता दादा साहेबांना कधी वेळ मिळतो त्याच्यावर ते आपण ठरवणार आहोत अशा पद्धतीने राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीची या ठिकाणी रोडतोड चालू आहे आणि येणाऱ्या आगामी काळामध्ये राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीच्या वतीने आम्ही या ठिकाणी सर्वांनी एकमुखाने या ठिकाणी जे आम्ही या ठिकाणी राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीच्या वतीने या ठिकाणी सर्वच कार्यकर्त्यांना विश्वासात घेऊन नजीकच्या काळामध्ये या ठिकाणी मेळाव्याचं नियोजन करतो त्याची माहिती या ठिकाणी आपल्या तालुक्याच्या अध्यक्ष बाप कोणी द्यावी अशी विनंती करतो या ठिकाणी मी थांबतो आज या ठिकाणी राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाच्या वतीने पत्रकार परिषद आयोजित केलेली आहे आणि या पत्रकार परिषदेसाठी उपस्थित असलेले सर्वच पत्रकार मी प्रथम प्रचं सर्वांचं स्वागत करतो या ठिकाणी उपस्थित असलेले पुरंदर हवेली विधानसभा मतदारसंघाचे अध्यक्ष आणि आमच्या सर्वांचेच मार्गदर्शक वामन ताते जगताप मारा मार्केट कमिटीचे सभापती शरदरावजी जगताप या ठिकाणी युवकांचे अध्यक्ष अमित भैया झेंडे विद्यार्थी काँग्रेसचे अध्यक्ष संदीपजी पवार या ठिकाणी कामतीताई आहेत शोभागडीताई आहेत जगताकताई आहेत सर्वच उपस्थित आमच्या महिला पदाधिकारी या ठिकाणी उपस्थित राजाभाऊ डोमाळा आहेत रामसर आहेत पिंपू शेठ माहकर आहेत सर्वच उपस्थित या ठिकाणी काल आमच्या जी कार्यकारिणीची मिटिंग झाली या मिटिंगमध्ये सर्वानुमती असं ठरवण्यात आलं की आपण तीस तारखेला या ठिकाणी निर्धार मेळावा त्या ठिकाणी घेण्यात यावा आणि त्याप्रमाणे या ठिकाणी आपण निर्धार मेळाव्याचं आयोजन केलेलं आहे त्या निर्धार मेळाव्यासाठी आपण सर्वच स्तरातून सर्वच भागातून त्या ठिकाणी लोक त्या मेळाव्यासाठी येणार आहेत त्याचं नियोजन तसेच त्या ठिकाणी पुरंदर हवेलीची जागा ही महायुतीतून राष्ट्रवादी काँग्रेसला मिळावी अशा प्रकारची मागणी काल त्या सर्वानुमते जो एक ठराव या ठिकाणी मंजूर झालेला आहे तसेच या ठिकाणी महायुतीतनं ती जागा राष्ट्रवादीला मिळाल्यानंतर त्या जागेसाठी पक्षाच्या वतीने डॉक्टर दिगंबर सर यांचं एकमेव नाव या ठिकाणी सर्वानुमते त्या ठिकाणी ठरवण्यात आलेलं आहे अशा प्रकारचे तीन ठराव त्या ठिकाणी काल या ठिकाणी पक्षाच्या मिटिंगमध्ये करण्यात आलेले आहेत आणि त्याप्रमाणे येणारी विधानसभा असेल आणि विधानसभेमध्ये आपल्याला आपली ही पुरंदर हवेलीची जागा पक्षासाठी मिळावी अशा प्रकारे निर्धार हा सर्वच कार्यकर्त्यांनी पदाधिकाऱ्यांनी केलेला आहे आणि ह्याच्या सर्व लोकांच्या जाऊन लोकांच्या भावना जाणून घेण्यासाठी या ठिकाणी मेळावा आयोजित करावा अशा प्रकारची विनंती सगळ्यांनी केल्यामुळं आपण त्या ठिकाणी तीस तारखेला सायंकाळी पाच वाजता आपले आचार्य आत्रे सभागृह या ठिकाणी आपण मेळावा आयोजित केलेला आहे आणि हा मेळावा त्या ठिकाणी त्यासाठी आपण राज्यातले मंत्री तसेच आपल्या युवकांचे महाराष्ट्राचे अध्यक्ष आणि इतर पदाधिकारीसुद्धा या ठिकाणी बोलवणार आहोत आणि तालुक्यातले सर्वच पदाधिकारी पक्षाचे या ठिकाणी या, या मेळाव्यासाठी उपस्थित राहणार आहे अशा प्रकारे आपण या ठिकाणी <सथ> त्या पत्रकार परिषदेमध्ये या गोष्टीचा उल्लेख करावा आणि त्या दृष्टीने आपण ते सांगावं म्हणून आपल्याला या ठिकाणी बोलवलं आणि अशा प्रकारे काल झालेल्या मीटिंगचा एकूण वृत्तांत आपल्याला त्या ठिकाणी सांगितलेला आहे म्हणजे आता तटकरेताई आणि मुंडे साहेबांना आम्ही विनंती केलेली आहे तसेच आपल्या वहिनी साहेब सुनेत्रा वहिनी आपल्या खासदार राज्यसभेच्या त्यांना सुद्धा विनंती केली आहे परंतु धनंजय मुंडे हा आणि सुनेत्रा वहिनी सुने, सुने पुर। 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 पुरंदर तालुका राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाच्या वतीनं काल कार्यकारणीची मिटिंग तालुक्याच्या ठिकाणी झाली आणि त्या मिटिंगमध्ये प्रामुख्याने दोन तीन विषय जसे की आमचे पुरंदर हवेलीचे अध्यक्ष वामन दत्त्यांनी यावेळी सांगितलं की त्या ठिकाणी सन्माननीय राज्याचे उपमुख्यमंत्री अर्थमंत्री आपल्या सासवड आणि जास्त प्रेम असणारे दादा यांनी सासवड आणि एक मोठी पाणीपुरवठा योजना मंजूर केली त्यांनी ते त्यांच्या आकड्यामध्ये सांगितलं परंतु आपल्या सर्वांना पत्रकारांना माहिती आहे की आपलं सासवड आणि जेजुरी जवळपास पुण्याचं उपनगर होतं आहे आणि त्या माध्यमातून या ठिकाणी जर पाण्याची चांगली सोय केली तर के त्याचं अधिक गतीने होईल म्हणून मुद्दा म्हणून आम्ही सर्व लोक हो आपल्या आपल्यासमोर सांगतो आहे त्याचं कारण असं आहे की वेगवेगळी लोक त्या ठिकाणी राजकीय श्रेय घेत असतात परंतु राज्याचे अर्थमंत्री राज्याचे मुख्यमंत्री एकनाथ शिंदे आगर राज्याचे दुसरे मुख्यमंत्री आपले देवेंद्र भाऊ हो। यांनी या सासोडाने जेजूरीसाठी पाणी पुरवठा योजना मंजूर केलेली आहे दुसरा विषय होता की उद्याच्या सोमवारी राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाच्या वतीने सायंकाळी पाच वाजता आचार यात्रे भवन येते निर्धार मेळावा राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष पुरंदर हवीड यांच्या वतीने त्या ठिकाणी हो संपन्न होतोय त्याच्यामध्येच आपण आपले तालुक्याचे नेते जिल्हा बँकेचे विद्यमान चेअरमन सन्माननीय दुर्गाडे सर यांचाही त्या ठिकाणी आपण वाढदिवस साजरा करतो आहे तोही त्या ठिकाणी कार्यक्रम होतो आहे त्या कार्यक्रमासाठी राज्यातले मान्यवर त्या ठिकाणी येणार आहेत त्याच्यामध्ये राष्ट्रीय तालुका कार्यकारिणीने पुरंदर तालुक्यामध्ये मधून उद्या उच्चा उद्या होऊ घातलेल्या विधानसभेच्या निवडणुकीसाठी महायुतीमधून ही जागा राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाला सुटावी अशी त्या ठिकाणी काल आपण ठराव केलेला आहे आणि त्या ठराव करण्याच्या पाठीमागचं कारण असं होतं की नजीकच्या एक दोन तीन महिन्यापूर्वी ज्या लोकसभेच्या निवडणुका झाल्या त्याच्यामध्ये पुरंदर तालुक्यामधून आम्ही नव्वद हजार प्लस महायुतीच्या माध्यमातून मतं दिलेली आहेत खासदारांना आणि मग नव्वद हजार प्लस मतं जर असतील त्याच्यामध्ये सन्माननीय आमचे मित्र शिवसेना पक्षाचे असतील किंवा भाजप पक्षाचे असतील हे सर्वच आमचे सन्माननीय मित्र आहेत आणि मग कुणाची किती कोणाची किती आम्ही एका ताटात बसल्यानंतर घास मोजणार नाही परंतु आमच्या नेत्याकडे राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाला पुरंदरची जागा सुटावी असा आग्रहाची भूमिका उद्याच्या निर्धार मेळाव्यातून मांडणार आहोत आणि सरांचं नाव कालच्या कार्यकारिणीमध्ये एकमताने त्या ठिकाणी कार्यकारिणीने फायनल करून राज्याला पाठवावं असं त्या ठिकाणी धरलेलं आहे आणि या पत्रकार परिषदेच्या माध्यमातून एवढीच माहिती आपल्याला मी या ठिकाणी देतो